आला आला वारा सोसाट्याचा वारा, आला आला वारा सोसाट्याचा वारा, याला ना कधी असतो थारा, आला आला वारा सोसाट्याचा वारा. अरे धीर धर कधी जरा, नुसताच पळतोस गरागरा. अरे धीर धर कधी जरा, नुसताच पळतोस गरागरा. आला आला वारा सोसाट्याचा वारा. इकडे तिकडे नुसता पळत असतोस, दमत नाही का रे पोरा? इकडे तिकडे नुसता पळत असतोस, दमत नाही का रे पोरा? वाघ तुझ्या पाठी लागला का रे, काय तुझा तो तोरा? वाघ तुझ्या पाठी लागला का रे, काय तुझा तो तोरा? आला आला वारा सोसाट्याचा वारा, आला आला वारा सोसाट्याचा वारा. थकलेल्या दमलेल्यांना छान देतोस तू निवारा, थकलेल्या दमलेल्यांना छान देतोस तू निवारा, पाहवत नाही ना तुला त्यांच्या घामाच्या धारा, पाहवत नाहीत ना तुला त्यांच्या घामाच्या धारा. सत्कार तुझा कोणी केला नाही जरा, कशी ही माणसांची तऱ्हा. सत्कार तुझा कोणी केला नाही जरा, कशी ही माणसांची तऱ्हा. आला आला वारा सोसाट्याचा वारा. कडक उन्हात लपून कुठे बसतोस बरा? कडक उन्हात लपून कुठे बसतोस बरा? थंडी आणि पावसात मुद्दाम वाहतोस जोरा जोरा, थंडी आणि पावसात मुद्दाम वाहतोस जोरा जोरा. आला आला वारा सोसाट्याचा वारा. धावून पळून दमलास ना रे आता, धावून पळून दमलास ना रे आता, जेवून घेतोस का थोडा? शांत झोप पाहू आता, घालू दे मला तुला जरा वारा, आता घालू दे मला तुला जरा वारा. आला आला वारा सोसाट्याचा वारा, आला आला वारा सोसाट्याचा वारा.